ठाकरे गटाचे आमदार आमच्याकडे येणार, उद्यापासून काय होते ते पहा, उदय सामंतांचा मोठा दावा. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी कोणत्याही आमदारांना अपात्र ठरवलेलं नाही, पण शिवसेना eknathshinde यांचीच असल्याचा निर्णय दिला. राहुल नार्वेकरांच्या या निर्णयानंतर उद्धव ठाकरे यांच्याकडून टीकास्त्र सोडण्यात आलं, पण eknathshinde यांच्या नेत्यांकडून त्यांचं कौतुक केलं. उद्योगमंत्री उदय सामंत यांनी आज मोठा दावा केला आहे. उद्धव ठाकरे गटातील आमदार एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत असा दावा सामंतांनी केलेला आहे. रत्नागिरीमध्ये उद्योगमंत्री उदय सामंत यांनी पत्रकार परिषद घेतली, त्यावेळी त्यांनी विरोधकांवर हल्लाबोल केला आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार आमच्याकडे येणार आहेत, चौदा तारखेपासून काय होते ते पहा असा दावा उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केलेला आहे. त्यावेळी त्यांनी मिलिंद देवरा यांच्या पक्षप्रवेशावरही मत व्यक्त केलं आहे. मिलिंद देवरा यांच्यासारख्या नेत्याची एकनाथ शिंदे यांना साथ मिळाली तर मुंबईत शिवसेना भक्कम होईल. त्यांच्या मनात पक्षात येण्याची इच्छा असेल तर शिंदे यांचं नेतृत्व स्वीकारून वंदनीय बाळासाहेबांच्या विचार पुढे नेण्यासाठी शिवसेनेत त्यांनी प्रवेश करावा. सहकारी म्हणून देवरा यांचा चेहरा मिळाला तर शिवसेनेची ताकद फार मोठ्या पद्धतीनं वाढेल असं उदय सामंत म्हणाले. मिलिंद देवरा लोकांमध्ये जाऊन काम करणारे नेतृत्व आहे. मुरली देवरा साहेबांचा त्यांना वारसा आहे. अनेक माजी आमदार त्यांच्यासोबत काम करत आहेत असंही सामंत म्हणाले.
eknathshinde साहेब ज्या पद्धतीनं अहोरात्र मेहनत करतात लोकांसाठी, अशा नेत्याला जर मिलिंद देवरासारख्या एका नेत्याची साथ मिळाली तर मुंबईमध्ये अतिशय मोठ्या पद्धतीनं शिवसेना वाढू शकते, हे माझं प्रामाणिक मत आहे. आणि म्हणून मी देखील त्यांना आवाहन करेन की त्यांच्या मनामध्ये पक्ष पक्षामध्ये यायचं जर चालू असेल तर त्यांनी शिंदेसाहेबांचं नेतृत्व स्वीकारून वंदनीय बाळासाहेबांचा विचार पुढे नेण्यासाठी शिवसेनेमध्ये प्रवेश करावा.
दक्षिण मुंबईतल्या उमेदवारीवर त्यांची नाराजी आहे असं कळतंय आणि त्याचमुळे त्यांनी हा निर्णय घेण्याची शक्यता वर्तवली जाते.
मला नाराजी आता कुठं आहे काय मला काहीच माहीत नाही, परंतु त्यांचं व्यक्तिमत्व मी जे बघितलेलं आहे, त्या व्यक्तिमत्वाचा जो अभ्यास केलेला आहे ते एक अभ्यासू व्यक्तिमत्व आहे. ते ज्यावेळी खासदार होते त्यावेळी अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी संसदेमध्ये मुंबईचे प्रश्न मांडलेले आहेत. आणि मी जसं सांगितलं की माजी केंद्रीय मंत्री मुरली देवरा साहेबांचा त्यांना आशीर्वाद आहे आणि असा चेहरा जर मुंबईमध्ये आम्हाला मिळाला एक सहकारी म्हणून तर शिवसेनेची ताकद फार मोठ्या पद्धतीनं वाढेल आणि मुंबईमध्ये आम्हाला देखील एक चांगला चेहरा मिळेल.
Bureau report, S B N Marathi, Ratnagiri.